नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Vishal Tupe, maths by Tupe sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज तुमच्यासाठी भूमितीमधलं एक महत्त्वाचा टॉपिक मी घेऊन आलोय. त्याच्यामध्ये काय माहिती आहे का, लीटरमध्ये रूपांतर करायचंय. म्हणजे काय म्हणतात माहिती आहे का ते, की एखादी टाकी आहे तर त्या टाकीमध्ये किती लिटर पाणी मावेल. लिटर कळते का, लिटरमध्ये. मग तुम्हाला या टाईपचे उदाहरण सोडवायचे या. हे उदाहरण मोडतात कुठं कुठं माहिती आहे का, घनाच्या आकाराची टाकी, इष्टिका चित्तीच्या आकाराची टाकी, किंवा कधी कधी काय म्हणतात नाही शंकूच्या आकाराची, वृत्तचित्तीच्या आकाराची टाकी. तर तुम्हाला यातली दोन तीन टाईपची उदाहरण मी सोडून घेणार आहे. चला तर बघा आता आपण बघूया नेमकं लिटरमध्ये रूपांतर करणं म्हणजे नेमकं काय करणं. बघा बरं काय दिसतंय, लिटरमध्ये त्या टाकीत पाणी किती मावल. बघा या टाईपचं उदाहरण असतंय बघा. एक इष्टिका चित्ती आकाराची टाकी आहे, त्याची लांबी रुंदी उंची देतात आणि म्हणतात त्या टाकीत किती लिटर पाणी मावेल. चला जरा थोडंसं तुम्हाला पटवून देतो मी जरा, या इकडं. मला एक सांगा रे, आपल्या घरी समजा आपण एखादा बंगला बांधाय काढलाय, घर बांधाय काढलंय, तर आपण बघा खाली जमिनीवर एक टाकी बांधतो बघा, सिमेंटची टाकी बांधतो ना नवीन, किंवा कधी मध्ये आपण विकत पण आणतो. समजा इष्टिका चित्ती आकाराची एक पाण्याची टाकी आहे. इष्टिका चित्ती म्हणजे कशासारखी सांगा बरं, इष्टिका चित्ती म्हणजे आडवी आयताच्या आकाराची कंटेनर असतो का नाही, ती कंटेनर असेल, किंवा काडीपेटी आहे ना, काडीपेटीच्या आकारासारखी असेल, किंवा साबणाच्या आकाराच्या सारखी असेल, अशा टाईपची एक टाकी आहे, तिला मात्र इष्टिका चित्ती. मग त्या टाकीमध्ये पाणी किती मावल, पण कशात, लिटरमध्ये, असा तुम्हाला प्रश्न विचारतात. कधी मध्ये असा विचारतात बघा, एक घनाच्या आकाराची टाकी आहे. घन म्हणजे काय सांगा बरं, तुम्ही बघा ते लहान पोरं बघा तसले ते क्यूब सोडतात, क्यूब लाल पिवळा हिरवा आणतात का नाही, तर त्या टाईपचं कुणीकडनं पण बघा तो चौरस दिसतो बघा. मग तशा टाईपची एक पाण्याची टाकी आहे, मग त्यात किती लिटर पाणी मावेल, कळते का, लिटर. म्हणजे दोघांमध्ये मला तुम्हाला प्रश्न हा विचारायचा आहे की त्या टाकीत लिटरमध्ये पाणी किती मावेल. मग काय करतात माहिती आहे का, बघा आता समजा आपल्या घरावर एक सिमेंटची टाकी असं, प्लास्टिकची टाकी असते बघा, घरावरती बघा असं पाणी असतं याच्यात. तर आपण म्हणतो बघा आमच्या घरावर पाचशे लिटरची टाकी टाकली या, आपण म्हणतो ना असं, काय काय म्हणतात, आमच्या घरावर हजार लिटरची टाकी टाकली या म्हणतात का नाही. काही जर म्हणतील दोनशे लिटरची टाकली या. हे कशावर ठरतं माहिती आहे का, त्या टाकीचा जेवढा आकार आहे त्याच्यावर ठरतं त्यात पाणी किती मावणार आहे ते. पाचशे लिटरची टाकी समजा एवढी असेल तर हजाराची टाकी मोठी असणार का नाही, तर पाणी जास्त मावणार का नाही. म्हणजे जशी टाकीची साईज त्यानुसार त्याच्यामध्ये पाणी मावतं लीटरमध्ये. मग तुम्हाला ते पाणी लीटरमध्ये काढायचंय. पण एक सांगू का आता, लीटरमध्ये पाणी मावण्यासाठी ही मोकळी जी जागा आहे का नाही, ती जागा किती आहे हे तुम्हाला माहित पाहिजे. काय कळलं? मोकळी जागा तरी करावी लागेल ना अगोदर, की मोकळी जागा किती आहे ते. चला आता एक सांगू, आता हे उदाहरण सोडवताना पहिलं काम करायचं माहिती आहे काय, त्या टाकीचा आकार माहिती करून घ्यायचा. इष्टिकाची ती आहे का घनाची आहे का वृत्ताची ती आहे, तो आकार माहिती करून घ्यायचा. आणि आकार माहिती करून झाला की त्यांची एकक सेमीत पाहिजेत. कशात पाहिजेत? सेमीमध्ये एकक पाहिजेत. हा, आणि दुसरा मुद्दा असा की त्याला हजारने भागायचं. का भागायचं ना ते मी सांगतो. हजारने भाग द्यायचा का ते मी तुला सांगणारच आहे. पण या दोन गोष्टी लय महत्वाच्या बरं का, की लीटरमध्ये रूपांतर करण्यासाठी एकक सेमीत पाहिजेत आणि त्याला हजारने भागायचे. ते आता का ते सांगतो मी. चला आता एक उदाहरण बघू आपण. का बाळांनो, वीस सेमी बाजू आहे आणि त्या घनाची धारकता लीटरमध्ये किती, म्हणजे घनाच्या आकाराची एक टाकी आहे, घन कळतोय ना, सगळीकडनं सारखाच दिसतो, अशी एक पाण्याची टाकी आहे, तर त्यात पाणी किती मावल सांगा बरं मला. आता टाकी घनाच्या आकाराची, मग घनाच्या आकारामध्ये पाणी मावायचं या, मग मावायचंय म्हणजे काय माहितीये का, त्याचं घनफळ काढायचं या. सांगा बरं घनफळ काढण्याचं सूत्र काय माहित पाहिजे. घनाचं घनफळ काढण्याचं सूत्र असतं बाजूचा घन. कशाचा घन? बाजूचा घन. हे सूत्र आपण शिकलोय पाठीमागं पण, पण नवीन असताना असं सांगतोय की बाजूचा घन असतो म्हणजे त्याच्यात किती जागा आहे ना हे कळतं आपल्याला. चला आता दुसरा मुद्दा काय, की लीटरमध्ये रूपांतर करण्यासाठी एकक सेमीत पाहिजेत. बघ बरं आहे का सेमीत? आहे की सेमीत. मग बदलायची काय गरज आहे का? काय गरज काय? सांगा आता काय करणार, त्या बाजूचा घन करायचा. घन घन येतोय का बघ, येत नसेल तर वीस किती वेळा यायचं माहिती आहे का? तीन वेळा, एक दोन आणि एक तीन वेळा. आत्ताच म्हणले की दुसरं काम करायचं, त्याला हजारने भागायचं. का भागायचं माहिती आहे का? इकडे बघ बघा बाळांनो, ही पाण्याची एक बॉटल आहे, मोकळी बॉटल आहे, सगळ्याला माहिती आहे यात पाणी किती मावतं रे.
एक लिटर का नाही? आता मला सांगा यात पाणी आहे का बघा बरं, मोकळं आहे ना? ठीक आहे, मोकळं जर असेल तर बाळांनो याच्यात पाणी असेल का? नाही ना पाणी. मग माझा प्रश्न असा आहे की या बॉटलमध्ये जागा किती आहे? ठीक आहे, जागा आहे ना मोकळी जागा, ही मोकळी जागा किती आहे? तर बाळांनो एक लिटर पाणी मावायला किती जागा लागते माहिती आहे का? एक हजार घन सेमी. किती? एक हजार घन सेमी ही मोकळी जागा आहे. मला सांगा बरं, अशा माझ्याकडे दोन बॉटल आहेत त्या, मग जागा किती झाल्या? दोन हजार घन सेमी. म्हणजे पाणी किती मावल? दोन लिटर. समजा माझ्याकडे तीन बॉटल आहेत त्या, जागा किती झाल्या? तीन हजार ना, मग पाणी किती मावल? तीन लिटर. असा त्याचा अर्थ आहे. म्हणून हजारने भागायचं असतं. का भागायचं? एक लिटर पाणी मावायला हजार घन सेमी जागा लागते, म्हणून हजारने भागायचं. बघा या भागा बरं हजारने, त्याला हजारने भागल्याशिवाय लिटरमध्ये रूपांतर होत नाही. भाग मग एक दोन तीन, एक दोन तीन, कॅन्सल कर गुणाकार, बे दोने चार आणि चार दोने काय आठ, संपलं. त्या टाकीत किती पाणी मावल? आठ लिटर. संपलं उत्तर. आता मी जरा समजून सांगितलं का नाही, आता जरा स्पीडमध्ये सांगतो बघा कसं. आता वीस सेमी बाजू आहे आणि कशाचा आकार आहे? घनाचा, आणि लिटरमध्ये विचारलंय. मग एक सांगू, घनाचं सूत्र पाठ पाहिजे. घनाचं सूत्र काय सांगतं? बाजूचा घन आहे का नाही, बाजूचा घन. कारण मावण्यासाठी घनफळ काढतात, बरोबर ना? मग सांग एकक सेमीमध्ये आहेत का नाहीत? तर आहेत. मग सूत्र वापर, बाजूचा घन. बाजू किती वेळा लिहू मी? तीन वेळा. ठीक आहे, तीन वेळा. आणि तूच म्हणतोय लिटरमध्ये रूपांतर करण्यासाठी हजारने भागायचं. भाग हजारने, एक दोन तीन, एक दोन तीन, बे दोने चार आणि चार दोने काय आठ. संपलं. किती पाणी मावेल? आठ लिटर. संपलं उत्तर बघा. ओके, चला पुढचं बघू आपण. तोच प्रश्न आला बघा आता. घनाकृती टाकी आहे एक टाकी आणि त्याची धारकता लिटरमध्ये. आता घनाची जर टाकी असेल तर घनामध्ये मावण्यासाठी त्याचं सूत्र आहे घनफळाचं. काय सूत्र आहे? बाजूचा घन, बाजूचा घन. पण बघ बरं आता बाजू कशी दिली या मीटरमध्ये, आणि मी काय म्हणलं होतं, लिटरमध्ये रूपांतर करण्यासाठी एकक सेमीत पाहिजे. मग सांग बर, एक मीटर म्हणजे शंभर ना, मग तीन म्हणजे काय? तीनशे. आलं का? तीनशे. बाजू किती आली? तीनशे सेमी.
सांगा आता सूत्र काय आहे? बाजूचा घन म्हणजे तीन वेळा लिहायचा. चला भागिले काय बाळांनो? एक हजार. का ते माहिती आहे आता लीटर मध्ये रूपांतर करायचंय. एक दोन तीन, सांग तीन शून्याला तीन शून्य गेले, एक दोन तीन. काय काय उरलं बघ बरं. तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. आणि मोज शून्य किती आहेत बघ बरं, एक दोन आणि तीन. याचाच अर्थ सत्तावीस हजार लिटर पाणी. बघ बरं कुठे आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर तीन हे तुमचं उत्तर असेल. संपलं. एक का बदलली का नाही आपण? का बदलली सांग बरं बाळा? कारण का मीटर दिलं होतं म्हणून बदललं. ओके, परत एकदा सांगतोय. चल काय सांगितलं बाळांनो? घनाकृती टाकी आहे आणि त्याची धारकता लिटरमध्ये. मग घनाची धारकता काढण्यासाठी घनफळ माहित पाहिजे. मग घनफळाचं सूत्र काय आहे? बाजूचा घन. मग ठरलं बाजूचा घन घ्यायचा आहे, पण बाजू मीटरमध्ये दिली ना ती सेमीत लागती. या तीन म्हणजे तीनशे आले का? आणि ठेव सूत्र मग बाजूचा घन म्हणजे तीन वेळा घेतला आणि भागायचा हजारने. हा भाग मग चल काय होईल सांग बर. एक दोन तीन, एक दोन तीन कॅन्सल, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, एक दोन तीन शून्य. संपलं. सत्तावीस हजार लिटर पाणी मावेल कुठे? ऑप्शन नंबर तीन. संपलं. सूत्र महत्वाचं आणि एकक महत्वाचं बघा. ओके, चला अजून जरा पुढे जाऊ. आता बघा बाळांनो, इष्टिकाची ती आकाराची पाण्याची टाकी आहे. आता ऐक, इष्टिकाची ती म्हणजे नेमकं काय दाखवायला बाळांनो काय नका एवढंच आहे, चला जाऊ द्या असू द्या. बघा ही इष्टिकाची ती आकाराची काय आहे, या आकाराची पाण्याची टाकी आहे. तर याच्यात पाणी किती मावल? तर बघा मी काय म्हणतोय, याचा आकार काय घनाचा आहे का? इष्टिकाचा आकार आहे ना, मग याची जागा अगोदर काढावी लागेल. सांग बर, इष्टिकाची तीच मोकळ्या भागाची जागा काढणं म्हणजे घनफळ काढणं. माहिती आहे का सूत्र काय आहे ते? एल बी एच म्हणजे तिघांचा गुणाकार. काय कळलं? इष्टिकाची तिचं घनफळ काढायचं म्हणजे एल बी आणि एच या तिघांचा गुणाकार करायचा. संपलं. त्याला म्हणायचं त्याचं घनफळ. मागाशी कसं काढलं बाजूचा घन, तसं इथं तिघाचा गुणाकार आहे. चल आता सांगू आपण काय करायचंय बघा. आता या. इष्टिकाची ती आकाराची पाण्याची टाकी आहे आणि तिची लांबी रुंदी उंची दिली या, तर ती टाकी पूर्ण भरण्यासाठी किती लिटर आलं का? लिटरमध्ये लिटरमध्ये आलं. एकक बघ बरं कसे मीटर मीटर मीटर. मग बदलावं लागेल का नाही सांग. एक मीटर म्हणजे शंभर, दोन म्हणजे काय दोनशे, चार म्हणजे काय चारशे. सांग बरं मग दोन पॉईंट पाच म्हणजे किती? दोनाचा दोनशे, वरचा पाचचा पन्नास, दोनशे पन्नास. कळतंय का? हे सगळं कशात घेतलं आपण? सेमीत. सांग आता सूत्र. चल सूत्र काय सांगते? लिटरमध्ये काढण्यासाठी तिघाचा गुणाकार, घनफळ, हे गुणाकार सगळ्याचा दोनशे, चारशे आणि अडीचशे घेतला का गुणाकार? आणि भागायचं कशाने? हजारने. ठरलंय ना आपलं, कारण एका बॉटलमध्ये हजार जागा मावती, भाग हजारने त्याला. संपलं उत्तर बाळा. बघ चल, एक दोन तीन, एक दोन तीन, कर गुणाकार. बेचोक आठ, बघा आठ म्हणजे आठशे बरं का, आठशे आणि गुणिले पंचवीस, पंचवीस आठ, पंचवीस आठ दोनशे आणि ती दोन शून्य, संपलं. किती? वीस हजार लिटर. बघ उत्तर आहे का? आहे की ऑप्शन नंबर चार तुमचं उत्तर असेल. कुठे नाही कळलं सांग बरं. अजून एक बघ परत एकदा मला सांगे काय विचारले त्यांनी. त्यांनी सांगितलंय इष्टिकाच्या आकाराची पाण्याची टाकी आहे आणि त्यात किती लिटर पाणी मावेल. लिटर म्हणलं की माझ्या मनात काय येतं? एकक सेमीत पाहिजेत. बघ बरं आहेत का? नाहीत ना, मग सेमीत घ्यावे लागतील. सांग आता इष्टिका चितीची जागा काढण्यासाठी घनफळ काढायचं. घनफळाचं सूत्र मी काय सांगितलंय? लांबी रुंदी आणि उंचीचा गुणाकार. कर गुणाकार. पण दोनाचं काय घेतलं? दोनशे, चाराचं चारशे आणि दोन पॉईंट पाचचा दोनशे पन्नास. बाळा त्याला भागिले किती? हजार. का ते तुला माहिती आहे बाळा? सांग आता. चला कसं करणार? एक दोन तीन, एक दोन तीन, करून टाक बाकीच्याचा गुणाकार. ओक हा दोनशे, हा चार आणि तो पंचवीस आहे. यांचा जर गुणाकार केला तर तो बाळा गुणाकार येतोय वीस हजार. संपलं. बघ उत्तर कुठे? ऑप्शन नंबर चार हे तुमचं उत्तर असेल. सूत्र महत्वाचं आहे कारण टाकी जशी तसं सूत्र. अजून एक बघू आपण.
बघा तोच प्रश्न आहे बघा. आता मला एक सांग रे, आपल्या घरी अशी पाण्याची एखादी टाकी असेल बघ, आई किंवा घरची तुझ्या काय करते माहिती आहे का, धुणं धुतायत. तुला आई म्हटली चल एक काम करते, बादली घे आणि बादलीनं पाणी उपसून मला दे, बादलीनं पाणी उपसून मला दे. समजा तुमच्या घरची टाकी आहे दोनशे लिटरची, आता मी काय म्हणतोय, आणि आईने सांगितलंय काय, बादली भर मला आणून टाक. मग तू घरी बादली बघाय गेला तर तुला एक बादली घरी दिसली. ती बादली कितीची आहे माहिती आहे का? त्या एका बादलीमध्ये बाळा वीस लिटर पाणी मावतं, कळतंय का? आणि अख्खी टाकी कितीची आहे? दोनशेची आहे. मग तू येणार, बादली बुडवणार आणि पाणी ओतून येणार. एकदा झालं, दोनदा झालं, असं तू किती बादल्या टाकशील रे? बघ बरं, दोनशे लिटर आहे आणि एका बादलीत वीस लिटर पाणी येतं ना, एका बादलीत वीस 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 करत जावा बरं, वीस दहा आहे दोनशे, म्हणजे दहाच खेपा टाकावं लागतील का नाही? संपलं, दहा खेपामध्ये संपलं आपलं उत्तर. दहा बादल्या टाकायच्या. तोच प्रकार आहे आता. हे बरं कसं आता बघू आपण. एका पाण्याच्या टाकीची लांबी, रुंदी आणि उंची तुला दिली या, दिली की काय अशी? आणि असं विचारलंय त्या टाकीमधून चौदा लिटरची मापाची बादली आहे, मग ती बादली बुडवायची आणि बाहेर काढायची, बादली बुडवायची आणि बाहेर काढायची, किती बादल्या बसतील असा प्रश्न विचार. पण अगोदर हे तर कळलं पाहिजे ना की टाकीत पाणी किती आहे सगळं मिळून. मग सगळं मिळून पाणी कळलं तर कळेल ना आपल्याला किती बादल्या फेकायच्या त्या. चला आता सांग, आकार कुठला? इष्टिका चितीचा. सांग, इष्टिका चितीमध्ये पाणी किती मावतं ते कसं काढतो आपण? तिघाचा गुणाकार, कर गुणाकार. पण एकक बघ ना कशात आहेत, मीटरमध्ये बदलायची का नाही? ह्या मग सेमीमध्ये तीन पॉईंट पाच म्हणजे किती रे? तीनशे पन्नास. दीड म्हणजे किती? एकशे पन्नास. आणि ऐंशी बदलायचा का रे आता? ऐंशी ऐंशी ऐका एक मिनिट, एक काम करा, इथं ऐंशी काय करा, सेमी घ्या, सेमी ते नका बदलू कारण ऐंशी जास्त मोठं जाईल. मग ऐंशी कशात आलाय? सेमीत. मग त्याला बदलायचा का? कशाला बदलायचा आहे? ऐंशी सेमीच आहे ना, मग घ्या असं ऐंशी. कळतंय का बघा, मी त्याला सेमी दिलाय बरं का, मग त्याला बदलायचं नाही. पण तुम्हीच म्हणताय लिटरमध्ये रूपांतर करायचं की हजारने भागायचे, भागा हजारने, कसं कसं येतंय सांगा. एक दोन तीन, एक दोन तीन. आता भाग जात नाही, फक्त गुणाकारच आहे का नाही? आणि गुणाकार करत बी बसू नका, राहू दे तसाच.
पस्तीस, पंधरा आणि आठ. राहू दे, नका करू गुणाकार. का सांगा बरं? तर ते गुणाकार केलं तरी पाणी येणार आणि ती कशाने बाहेर काढायचंय आपल्याला? चौदा लिटरच्या बादलीने काढायचंय का नाही? मग कशाला गुणाकार करत बसायचंय? इथंच भागूनच चौदा नाही त्याला, भागभर चौदा नाही याला म्हणा पाडा चौदाचा. चला, सात दुने चौदा, साता पाचा पस्तीस, बे एक बे चोक, कर गुणाकार. ओके, तर चार सॉरी ओके हा कर, पाच चोक वीस आणि गुणिले पंधरा करा, पंधरा दोने तीस म्हणजे तीनशे. किती बादल्या बसतील बघ, उत्तर आहे का? ऑप्शन नंबर तीन हे तुझं उत्तर असेल. एखाद्या म्हणेल मी हा गुणाकार केला असता तर माझी काय अडचण नाही, चाललं असतं, पण परत भाग जरा अवघड लागला असता ना, ना चौदाने भागले. परत एकदा सांगतो समजून तरी पण. हा, इष्टिका चिती आकाराची पाण्याची टाकी आहे, इष्टिका चिती आकाराची, आणि त्याच्यात पाणी किती मावल हे काढून परत आपल्याला बादलीनं पाणी बाहेर काढायचं आहे. बादलीनं पाणी बाहेर काढण्यासाठी अगोदर पाणी किती हे तरी काढावं लागेल का नाही? सांगा आता. इष्टिका चिती आकाराचं सूत्र काय असते? घनफळ काढण्याचं तिघाचा गुणाकार, पण एकक कशात पाहिजेत? सेमीत. याला आणि याला बदलायचं आहे, हा सेमीत आहे बरं का, हा सेमीत आहे. सांगा चला, तीन म्हणजे किती? तीनशे, आणि तीन पॉईंट पाच म्हणजे तीनशे पन्नास, एकशे पन्नास, ऐंशीला बदलायचा नाही आणि भागिले काय? हजार. चल लावा भाग, चल एक दोन तीन, तीन शून्याला तीन शून्य गेले, करा गुणाकार, पस्तीस पंधरा आणि आठ. ऐक ना, जरी गुणाकार केला तरी उत्तर काय येणार आहे? की त्या टाकीत तेवढं पाणी आहे. पण परत प्रश्न काय विचारला आपल्याला? ते पाणी चौदा लिटरच्या बादलीने उपसायचं या, म्हणजे परत त्याच्यात बादल्या बसवायच्यात, म्हणजे भागायचं या. म्हणून इथंच भागून आपण कशाला गुणाकार करत बसायचं या? भाग याला चौदाने, मग सात दुने चौदा, साता पाचा पस्तीस, बे एक बे, बे चोक आठ, आणि कर या तिघांचा गुणाकार किती येणार आहे? तीनशे. संपलं, तीनशे बादल्या बसतील, संपलं. तर बाळा काय केलं आपण आज? आपण घन आणि इष्टिकाची ती अशी दोन टाईपची उदाहरणं बघितली या, की ज्याच्यामध्ये पाणी टाकायचंय पण लिटरमध्ये किती, कळलं का? लिटरमध्ये टाकण्यासाठी दोन गोष्टी करतात, एकक सेमीतच पाहिजेत, एकक सेमीतच पाहिजेत आणि त्याला हजारने भागायचं. दोन गोष्टी काम आहे बघ. बाबा हे कसं वाटलं उदाहरण ते नक्कीच सांगा. Maths by Tupe sir हा आपला YouTube channel आहे, या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे पोच करा.
दोन दिवस झाले व्हिडिओ पडले नाहीत, जरा आज तब्येत काय ठीक नाही, आवाजच काय चांगला व्हाय नाही, तरी पण आज मी व्हिडिओ शूट केला आहे. आजही आवाज जरा खराबच वाटतोय, पण तरी पण समजून घ्या, उद्याला व्हिडिओ नव्हता म्हणून आज मी व्हिडिओ शूट केलाय. तर भावना आजच्या पुरतं एवढंच, पुन्हा उद्या भेटूया. धन्यवाद.